आचारसंहितेचे काटेकोर पालन करा, अन्यथा कारवाई, तहसीलदार हेळकर. भारतीय लोकशाहीतील सर्वात मोठ्या होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सर्वांनी सहकार्य करून आचारसंहितेच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करावे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आचारसंहिता भंग होणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी दिला. लोकसभा निवडणूक आणि आदर्श आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर शिरोळ विधानसभा मतदारसंघात आयोजित पत्रकार बैठकीत ते बोलत होते. यावेळी नोडल ऑफिसर तथा शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड उपस्थित होते. यावेळी बोलताना तहसीलदार अनिल कुमार हेळकर म्हणाले, केंद्रीय निवडणूक आयोगाकडून लोकसभा निवडणूक प्रक्रियेतील सर्व प्रकारच्या सूचना प्राप्त झाल्या. आदर्श आचारसंहिता लागू झाल्यामुळे प्रत्येक सार्वजनिक कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम आता निवडणूक प्रशासनाकडून बारकाईनं तपासलं जाणार आहे. शिरोळ तालुक्यात एकूण 5 ठिकाणी तपासणी पथके उभारण्यात आली असून 6 भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणत्याही परिस्थितीत निवडणुकीच्या कालावधीत शांतता भंग होणार नाही याची संपूर्ण काळजी प्रशासनाच्या वतीने घेण्यात आली आहे. कोणत्याही प्रकारचे राजकीय पक्षाचे बॅनर, झेंडे लावता येणार नाहीत. राजकीय कार्यक्रमांकरिता प्रशासनाकडून परवानगी घेणं आवश्यक आहे. लोकसभा निवडणूक शांततेत पार पाडण्याकरता प्रशासन सज्ज असल्याचे यावेळी बोलताना त्यांनी सांगितले. यावेळी नोडल ऑफिसर तथा शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड म्हणाले, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मागील पंचवार्षिक निवडणुकीत ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत अशांची यादी तयार करून त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शिरोळ, कुरुंदवाड आणि जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या चेकपोस्टवर पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे जवान तैनात करण्यात आले. निवडणुकीच्या काळात कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी सीमा सुरक्षा दलातील सशस्त्र जवानांची तुकडी मागवण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितले. या पत्रकार बैठकीस गट विकास अधिकारी शंकर कवितके, शिरोळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडनाव, निवडणूक विभागाचे अधिकारी संदीप होंगे यांच्यासह निवडणूक विभागातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
निवडणूक 2024 ही निर्भयपणे शांततेत पार पडून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी या दृष्टीनं पोलीस विभागामार्फत वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न सुरू आहेत. यामध्ये यापूर्वी निवडणुकीत ज्या आरोपींवर गुन्हे दाखल आहेत अशावर प्रतिबंधक कारवाई करत आहोत.
16 तारखेपासून आपल्याकडे माननीय भारतीय निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेतली, तेव्हापासून आचारसंहिता संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतात लागू झालेली आहे. त्या अनुषंगाने शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये मान्य भारतीय निवडणूक आयोगाने लागू केलेल्या आचारसंहितेच्या अनुषंगाने सर्व नागरिकांना आणि राजकीय पक्षांना विनंती करण्यात येते. का विनंती नको? राजकीय पक्षांना सूचित करण्यात येते की आपण आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करण्यात यावे आणि ज्यांच्याकडून आचारसंहितेचं उल्लंघन होईल त्यांच्यावर प्रशासन म्हणून आम्ही सर्वजण कठोरात कठोर कारवाई करू.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.